शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि तुम्ही बघत आहात अथर्व क्रॉप केअर हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, भोपळा पिकाचे वेलीवरती प्रॉपर मॅनेजमेंट कसे असावे, वेलींना वळण देणे, बाळ्या काढणे, खराब पाने काढणे हे वेळेवरती कसे व्हावे या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वेलीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस वेली ही पंजावरती जाते वरती आणि अशा पंजावरती वेल गेल्यानंतर तिचा शेंडा जर आपण लवकर मारला नाही तर अशा प्रकारे आपल्याला नर फुलांची संख्या जास्त स्वरूपामध्ये दिसत असते आणि ही नर फुलांची संख्या जास्त स्वरूपात दिसल्यानंतर मादी फुलांची संख्या निश्चितचपणे कमी लागत असते. त्यामुळे वेळेवरती वेलींचा शेंडाबळी करणे, त्याचप्रमाणे बाळ्या काढणे व मादी फुलांजवळ असलेले पान आहे ते वेलीवर वेळेवरती काढणे हे फार महत्त्वाचे असते. जी मादी फुले आहे त्याच्या शेजारचं असलेलं पान, जेणेकरून हे फळ आहे ते पानांना घसून त्यावरील असलेलं लस्टर खराब होणार नाही, ते याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वेली पंजावरती गेल्यानंतर वाढायला लागल्यानंतर ज्यावेळेस आपण शेंडाबाई करणार आहोत, हा मेन महत्त्वाचा शेंडा आपण ज्यावेळेस मारू त्यावेळेस पूर्णपणे बगल फुटी याच्या व्यवस्थितरित्या अशा निघणार आहे आणि ह्या फुटीला आपल्याला मादी फुलांची संख्या चांगली लागणार आहे. मादी फुलांची संख्या चांगली लागण्यासाठी वेगळ्या प्रॅक्टिसेस करण्याची गरज नाही. वेळेवरती शेंडा मारणे, वेळेवरती खराब पाने काढणे आणि पाने काढल्यानंतर एक स्पर्शजन्य कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा स्प्रे वेळेवरती घेणे हे फार महत्त्वाचं असतं, जेणेकरून वेलींना झालेली जखम त्या जखमेमधून कुठल्याही रोगाचं इन्फेक्शन होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बंधूंनी भोपळा या पिकाची लागवड केलेली आहे मात्र त्यांना आपल्याकडून ऑनलाईन शेड्यूल घ्यायचे आहे, अशा सर्व शेतकरी बंधूंनी डिस्प्लेवरती जो नंबर दिसतोय त्याला संपर्क साधून तुम्ही ऑनलाईन मार्गदर्शन नक्कीच घेऊ शकता. भोपळा पिकाचेच नव्हे तर इतर सर्व भाजीपाला पिके, द्राक्ष शेती किंवा फळशेती, इतर सर्व पिकांचे देखील तुम्ही या डिस्प्लेवरती जो नंबर दिसतोय त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही निश्चितच स्वरूपामध्ये शेड्यूल घेऊ शकता. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.